राम राम मंडळी, कलियुगाचा वारा ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपल्याला आजची सत्य घटना बघायची. डोक्यावर घेते पदर, ठोक्यावर ठेवते नजर, नवऱ्यावर फोडते खापर. ही घटना कुठं घडली आणि कधी घडली हे बघायचं आहे. याचं मूळ कारण बघायचं आपल्याला. याच्यासाठी आपल्याला जायचं आहे सोलापूर जिल्हा, महाराष्ट्रातील आपला सोलापूर जिल्हा आणि तालुका पंढरपूर, म्हणजे आपलं जे विठ्ठलाचं मंदिर आहे, विठ्ठल भगवान आपण पांडुरंग म्हणतो, त्यांच्या या पावनभूमीत हे क्राईम घडलं आहे आणि हा कसा घडेल याच्यासाठी आपल्याला बघायचं आहे. याच्यासाठी आपल्याला पहिले काही 2-3 व्यक्ती समजून घेणं महत्त्वाचे आहे. म्हणजे नेमकी घटना कशी घडली ते समजायला सोपं जाईल. दशरथ मनोहर दांडगे, वय वर्ष 45, राहणार आंबेगाव. आणि आंबेगाव जे गृहस्थ आहे यांची मुलगी किरण ही वयात आली. 18, 17, 18, 19 वर्षात झाल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या पोरीचे हात पिवळे करावं आणि त्यानं तिच्या संसारात सुखी राहावं आणि तिचा संसार चांगला सुफल संपूर्ण व्हावा आणि चांगले ते लेकरं बाळ व्हावं आणि आपल्या डोळ्यानं आपण बघावं आणि आपलं तोंड वाकडं होऊन आपण मरून जावं. असे प्रत्येकाचे स्वप्न प्रत्येक त्याच्यासाठी झटत असतो. असं त्यांचं पण काही चुकलेलं नव्हतं. दशरथ दांडगे बघायला लागली की बा कुठं आपल्या ताला मोलाचा कुठं नवरदेव भेटतो का. त्यांनाच असं एक स्थळ सांगून आलं आणि स्थळ त्यांना सांगून आलं दिगंबर सावंत पाटकळ. हे दिगंबर सावंत ते आले बाबा, ते बघितलं, मुलगी बघितली आणि त्या दिगंबर सावंतचा मुलगा हा नागेश. आणि नागेश बघितला, त्यांना तो पसंत आला. त्यांनी घरी बोलवलं. घरी बोलवल्यानंतर त्यांचा पोहे वगैरे झाला, चहा पाणी वगैरे, मुलीला मुलगा पसंत आला, मुलीला मुलगा पसंत, एकमेकाला पाटापटी झाली, सगळं झालं. आणि त्यांचं फेब्रुवारी 2022 या वर्षी धूमधडाक्यात लग्न विधी पार पाडला. मस्तपैकी असं मंडप, जेवण, गावचे लोक आले, पंक्तीत जेवले, हात पुसले आणि निघून गेले. आता यांचं लग्न झालं, यांचं घरी आले, यांचा सुखी संसाराला सुरुवात झाली. सुखी संसाराला सुरुवात झाली. आता 2022 मध्ये लग्न झालं. आता याचं काय होतं, नागेशचं होतं आपलं धाबा, म्हणजे हॉटेल म्हणा, धाबा म्हणा, रोडच्या टच. आता तुम्हाला माहिती धाब्याचा व्यवसाय म्हणलं की सकाळी 10 वाजे, 10 ते 11 पासून तो सुरुवात होतो. तर डायरेक्ट त्याचं म्हणजे अनलिमिटेड असतं आणि 11 वाजेपर्यंत, 11, 11:30, 12 पर्यंत, कधी कधी 12 पर्यंत पण चालतो. असे धाब्याचे एक हॉटेल लाईन असते. आता हा काय करायचा नागेश, घरी जमीन पण होती, बागेची जमीन आहे, शेतात पण काम करायचा 10 वाजेपर्यंत आणि नंतर आपल्या हॉटेलवर जायचा, म्हणजे आपल्या धाब्यावर जायचा. तिथं ग्राहक आले की त्यांना भाजी दे, पोळी दे वगैरे असं त्यांचं ते चालायचं. आणि यांना येण्यासाठी आता भांडे घासणं वगैरे सर्व धुवून धुवून पुन्हा लॉक करून, धाबा लॉक करून घरी आलं. यायला साधारणतः 11 ते 12 नेहमीचा टाइम राहायचा. आता हिचं काय असं, किरण हे घरी वाट बघत बसायची. आता हिला काहीच काम नाही, हे बघायची, हिच्या मनात चित्र विचित्र विचार यायची. असं करता करता एक वर्ष निघून गेलं. त्यांना एक दिवस राहिले आणि त्यांना एक मुलगी झाली. मुलगीचं नाव त्यांनी आरोही ठेवलं. आता लाडाची झाली, मुलगी झाली म्हणल्यानंतर कोणालाही आनंद होतो. त्यांनाही तसा आनंद झाला. त्यांनी जिलाबी वाटली वगैरे सर्व सर्व झाले. धर्माप्रमाणे आपल्या रीतिरिवाजाने त्यांनी जिलाबी वाटली. आता हे झाल्यानंतर तेच काय झालं, ते कोणती बाहेर आली, पुन्हा सासरला आली. सासरला असल्यानंतर मुलगी झाल्यानंतर हिचं कसं, हिचं मन काही घरात शांत बसू देत नसे. मग शांत बसत नसल्यामुळे तो काय करायचा, इकडे तिकडे इकडे तिकडे बघायची. हिचं काही कळत नसे. याला कळत नसल्यामुळे हे काय करायची, आता हिला विषय म्हणजे असा राहायचा तिचा की खूप खूप म्हणजे असा तिचं हेरमोड व्हायचा. कारण की हा रात्री किती यायचा, हा नागेश कधी केव्हा पण म्हणजे 11:30चा 12चा टाइम, 11:30 टाइम, आणि हिची झोप होऊन पुन्हा झोप मोड व्हायची. तो आला की जेवण, तो जेवण तिथूनच यायचा. कधी आला की मग तुम्हाला माहिती आहे नवरा बायको आल्यानंतर काय होतं. तसं तो तिचा हेडमोड व्हायचा, कारण ती वाट बघून बघून थकून जायची. तशा तर ती अशी अतृप्त राहायची. आता हा पण एकूण दमून यायचा. कधी तुम्हाला माहिती धाब्यावर भांडणं होतात, कोणी वाकडे तिकडे बोलतो, टेन्शन येतं, भरपूर भरपूर त्याच्यात कारण असतात, भरपूर गोष्टी असतात.
राम राम मंडळी, कलियुगाचा वारा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
अशा त्या गोष्टी त्याच्यासोबत घडायच्या. मग हा आला की हा नंतर बेडवर आल्यानंतर आता अंथरुणात गेल्यानंतर कपड्यात घुसल्या, त्या गोदडीत घुसल्यानंतर याचा काय, याचा टायमिंग जो पहिल्यासारखा राहिला नाही.
आपल्याला आजची स्टोरी बघायची. म्हातारपणात वासना भडकली, एकुलत्या एक मुलाचा जीव घेऊन थांबली. आता ही घटना कुठं घडली, कशी घडली, याच्यासाठी आपल्याला जायचंय अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे इथली ही घटना आहे.
पहिले जसं आकर्षण असतं तसं आकर्षण राहिलं नाही, याचं कमी झालं, कारण याचं डोकं सर्व धंद्यात लागलेलं होतं.
नेहमीसारखा दिवस उगविला होता.
मग अशातच ही काय करायची किरण ही रिकामी फावल्या वेळी हिच्याकडे खूपच खूप राहायचा.
जसा दिवस उगवतो आणि माळवतो तसाच आज दिवस उगविला होता. दिवस होता 7 ऑक्टोबर 2025 रोजी.
आता ही काय राहायची, सासू सासरे राहायचे, ते शेतात गेले, ही घरी मोकळीच.
डॉक्टर आकाश येंडे हे आपल्या नेहमीप्रमाणे कामात व्यस्त होते.
ही म्हणायची मी मुलगी सांभाळायला राहते, मुलगी वावरात काम करू देत नाही, शेतात करू देत नाही, रडते, माती खाती, असं म्हणून ते घरीच राहायची.
त्यावेळेस त्यांच्या दवाखान्यात काही इसम एका मुलाला घेऊन आले आणि सांगितलं, डॉक्टर साहेब याला बघा आणि हा खूप मार लागलाय.
घरी असल्यानंतर आता ते सावंत वस्ती, आता आपल्या जे भावकीतले असतात त्यांच्या एक वस्ती, अमक्या लोकांची वस्ती की त्या लोकांची वस्ती, अशा वस्त्या वस्त्या लोक असे वाडी वस्तीने राहतात, गाव गाव सोडून बाजूला राहतात शेतात.
ज्यावेळेस डॉक्टरांनी त्याला तपासलं, तपासल्यानंतर डॉक्टरांच्या लक्षात आलं की ही व्यक्ती मूर्त आहे आणि त्यांनी सीधा फोन उचलला आणि आपल्या पोलीस स्टेशनच्या आपल्या हद्दीत येणार दत्तवाडी दत्तापूर पोलीस स्टेशन आहे, तिथं फोन लावला आणि सांगितलं की साहेब इथे या, काहीतरी घातपाताची शक्यता आहे आणि अशी व्यक्ती इथं आलेली आणि तिथं या.
असं त्यांची एक वस्ती होती. आता त्या वस्तीवरती राहायची, पण शेजारी त्यांच्या चुलत सासऱ्याचं घर होतं आणि चुलत दीर तिथं राहत होता. आता त्याचं काही लग्न झालेलं नव्हतं. आता ते आईनच 20-25 आहे तराट नागर आपला फाळ घासून घुसून तयार रेडी कार्यकर्ता, फक्त आपल्या कुठं जमीन नागरा भेटी या शोधात तो.
ज्यावेळेस पोलीसवाले तिथं आले आणि त्यांनी बघितलं, पंचनामा केला आणि बघितलं की याच्यावर मार खूप आहे, त्याचं बॉडी PM शासकीय रुग्णालयात पाठवून दिली.
आता त्याला काय केलं, हे निशांत सामंत त्याचं नाव.
पाठवल्यानंतर त्यांनी तिथं चौकशी करण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस त्यांना लोकांनी, ज्या लोकांनी घेऊन आले होते त्या लोकांना चौकशी केली, नेमकं काय घटना घडली बा, हे नेमकं तुम्ही कुठून आले?
आता ते होतच. मग काय वहिनी काय चाललं, वहिनी असं वहिनी तसं म्हणता म्हणता हसता हसता बोलता बोलता काय चाललं, आरोही काय करते, असं करत करत त्यांना तिच्यासोबत लगट जुटलं.
त्या लोकांनी सांगितलं की साहेब आम्ही आमच्या शेतालगत आशे गावचे आणि आशे गावच्या शेतालगत मुक्ताचं शेत आहे, त्या शेतात तिथं वळताना एक तरुण दिसला आणि त्याला आम्ही दवाखान्यापर्यंत आणलं.
आता जुटल्यानंतर यांच्या नजरा नजरा भेटल्या, यांच्या सर्व काही भिडाभिडी सुरू झाली. भिडाभिडीत जमली, सगळे नागारण कार्यक्रम सुरू झाला. हिला पण किरणला पण त्याच्यासोबत निशांतचा सहवास हवा हवासा वाटू लागला आणि नागेशचा तिला कंटाळा यायला लागला.
दवाखान्यापर्यंत आणल्यानंतर त्यांनी रीतसर कंप्लेंट घेतली आणि त्याचं नातेवाईक शोध घेतल्यानंतर त्याचा मामा तिथं आला आणि मामानं रिसर्च कंप्लीट केली.
कंटाळा यायला लागला म्हणजे ती काय करायची, त्याच्यापासून दूर दूर राहू लागली.
आता रिपोर्ट दिल्यानंतर पोलीसवाल्यांनी त्यांची तपास फिरवले.
आणि ती काय करायची, काहीतरी कुरापत काढायची, भांडणं करायची. आता यांनी दोघ जणांनी ठरवलं की हे आपलं चोरून भेटायचं नाही, आपल्याला एकदम दोघा जणांसोबतच राहायचं, दीरभावजाईला.
तपास चक्र फिरवल्यानंतर त्यांना तपासात ताबडतोब आरोपी सापडले. आरोपी म्हणजे जास्त वेळ नाही लागला, फक्त 4 तासात.
पण हा नवरा आंबर पळून जावं तर घरचे आई वडिलांचं नाव जाईल, हे जाईल, पण असं आपल्याला करायचंय की मी तुझ्यासोबतची कायमची राहील, पण माझ्या घरच्यांना असं कळायला पाहिजे की मी मेली आणि असं कोणाचं नाव खाली व्हायला नको, कोणाच्या चार चौघात मान खाली व्हायला नको, असं आपल्याला काहीतरी करायचंय.
कारण तिथल्या लोकांनी बघितलं होतं, बाजूच्या लोकांनी शेतात काय सुरू आहे, लोकांनी बरोबर नाव सांगितले, बरोबर तिथं पकडले. आरोपीमध्ये पकडण्यात आलेले होते. ते मूर्त व्यक्तीचं नाव होतं. मूर्त व्यक्ती हा गणेश उर्फ शुभम गजानन वारगणे, वय वर्ष 26 वर्ष आणि आरोपी होते मेन आरोपी म्हणजे ती प्रत्यक्ष सहभाग नाही पण दुरून का होईना सर्व सूत्र संचालन करणारी आरोपी महिला होती.
आता हे सांगितल्यानंतर निशांतनं काय केलं, ठीक आहे म्हणे आपण करू. आता यानं काय केलं, आता पंढरपूरच्या जवळ मंगळवेढा माहिती, गोपाळ काला माहिती तुम्हाला, गोपाल आपला काल्याचं कीर्तन होतात, गोपालपूर आहे तिथं काल्याचे कीर्तन होतात. आता तिथं तुम्ही बघितले पंढरपूर शहराचं असे धार्मिक ठिकाणी तुम्हाला भरपूर असे लोक वेडसर महिला माणसं असे फिरताना दिसतात.
महिलेचं नाव आहे दुर्गा गजानन वारगणे, वय वर्ष 50 50 51 वर्ष. आता तुम्ही विचार करा, ही दुर्गा गजानन वारगणे हे नाव त्याच्यात गजानन गजानन आले काय नेमकं आहे?
यानं काय केलं, यानं गाडीवर गेला, यानं बघितलं, ऑब्झर्वेशन करायचा प्रयत्न केला की हिच्या वयाच्या मिळत्या जुळत्या वयाची आणि हाईटलं म्हणजे उंचीला सारख्याच लेवलला असायला हवी, अशी एक महिला त्यांना आढळून आली.
कारण ही दुर्गा ही गणेशची आईच होती. आता ही आरोपी कशी आणि तिचा त्याच्यासोबत त्या पोलीसवाल्यांनी काही लोकांना पकडले, त्याच्यात मनोज कीर्तने, अमोल अर्जुन आणि अशोक चौरे.
आता ती वेडसर महिला होती, ती तिला असं वाटायचं बुवा माझा मुलगा हरपेले, मी त्याला बघते. तर यानं बघितलं, यानं ते सांगितलं की तुम्ही काय शोधताय, म्हणे माझा मुलगा हरवलाय, मी मला बघायला शोधते.
बघूया काय आहे नेमकं कसं आहे. तर ज्यावेळेस यांना पकडल्यानंतर तिथले पोलीसवाले, पोलीस आता पोलीस अधीक्षक आहे पंकज कुमावत साहेब, त्याच्यानंतर तिथले विभागीय आयुक्त, विभागीय पोलीस अधिकारी अशोक थोरात साहेब यांनी निर्देश दिले आणि त्या निर्देशानुसार खाली यांनी हे पोलीसवाल्यांनी ताबडतोब या आरोपी अटक केली.
यानं सांगितलं आहे म्हणे आमच्याकडे मुलगा आहे, तुमचा पाहून देऊ, चला म्हणे आपल्यासोबत. आता ती वेडसर बाई, तिला काय कळणार आहे यांचा प्लॅन काय आहे. तर ती गाडीवर बसली, यांना आणलं, यांना आणल्यानंतर यानं काय केलं, घरी आपल्या सावंत वस्तीवर आणलं, पाटकळ गावात आणलं, सावंत वस्तीवर आणलं आणि घरी चहा घ्यायच्या निमित्तानं बसवलं.
अटक केल्यानंतर ज्यावेळेस त्यांना खाकीचा हिसका दाखवताना हे कसे पोपटासारखे बोलायला लागले आणि काय काय बोलले, कारण की ही घटना का घडली, या घटनेचं मेन कारण काय होतं, याच्यासाठी आपल्याला मुळात जायचे, याच्या खोलात जायचे, याच्या खोलात जाण्यासाठी आपल्याला घटना बघायची.
चहा घ्यायच्या निमित्तानं बसवल्यानंतर ती बाई चहा घेत असताना यानं निशांतनं काय केलं, निशांत सावंतनं दोरी घेतली आणि त्या वेडसर बाईच्या गळ्याभोवती आवळली.
घटना काही साधी नाही घडत, ही घटना 4-5 वर्षापूर्वी किंवा 2-3 वर्षापूर्वी घटना घडायला सुरुवात होती.
ते बाईला काहीच कळणार नाही, ती काय प्रतिकार करणारी, ती जागेवर मूर्त पावली. मूर्त पावल्यानंतर यानं काय केलं, दिवस माळू दिला, अंधार पडू दिला.
आता याच्यात काय आहे, तिथं धामणगाव रेल्वेमध्ये साईनगर परिसरात गजानन वारंगणे हे राहत होते.
अंधार पडल्यानंतर यानं त्या स्त्रीचा मूर्तिदेव उचलला त्या वेडसर महिलेचा आणि एक गंजीत टाकून दिला, गंजीत टाकून दिला आणि गंजी लपून ठेवली.
आता यांचं लग्न हे 30-35 वर्षापूर्वी, साधारण 30-35 वर्षापूर्वी यांचं लग्न त्यांच्याच पाहुण्यातील, त्यांच्या ओळखीच्या याच्यातीलच दुर्गा हिच्यासोबत झालं.
आणि आपले प्रेयसी म्हणजे ठोक्या म्हणा, ठोके म्हणा, ठोकेच म्हणा, याला याच्यात प्रेयसी होऊ शकत नाही, कारण ते अनैतिक संबंध होती आणि अनैतिक संबंधात काहीतरी क्राईम दडलेलच असतो, हे कायमचं लक्षात ठेवायचं.
आता हिचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर नवीन 9 दिवसाचे 9 दिवस निघून गेले.
अनैतिक संबंध जिथं आले तिथं क्राईम होणार म्हणजे होणार, याच्यात काहीच नाही.
यांचं असं होता होता यांना एक मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की बस आता एक दो माली एक फुल अशा हिशोबाने त्यांनी त्यांचं हे केलं.
आणि तुमचं एखाद्याचं वाट लागल्याशिवाय राहत नाही. अशा भरपूर वाटा लागलेल्या आपल्याकडे स्टोऱ्या खूप आहेत, तुम्हाला सांगत सांगत राहणार आहे, कारण की कसं केलं तुम्हाला 300-400 स्टोऱ्या एका दमात सांगू शकतो, इतक्या स्टोऱ्या भरपूर आहे आपल्याकडं.
घरी शेती होती, शेतीत काम करायचे, धंदा करायचे आणि त्या मुलाचं भरणपोषण करू लागले. भरणपोषण करताना त्यांचं जसजसं वय वाढत होतं, मुलगा वयान वाढत होता आणि बापाचं वय कमी होत होतं.
फक्त कसं आहे, रोजची एक कधी तिसऱ्या दिवशी अशी स्टोरी आपल्या येत राहते.
हे कुठे सूत्र ते चालतं, बापाचं मुलाचं वय वाढतं आणि बापाचं आयुष्य कमी होत चालतं.
मग यांनी तिला ठेवलं आणि तिला सांगितलं किरणला की तू घरी गेल्यानंतर तुझा नवरा आल्यानंतर त्यासोबत भांडणं कर.
कारण की जितकं 50-60 पर्यंत, 70-80 पर्यंत आपण आटपतो, म्हणजे त्याचं वय तो मूर्तीच्या दिशेने त्याची वय चालू असते आणि याची वाढतं वयाचा असतो मुलगा.
आता याची रोजच भांडणं राहायची. भांडणं असल्यामुळे त्यांनी काय केलं, तिचा नवरा साधारण 11 साडेअकराच्या टायमाला आला. आता हे तर पहिले तयारीतच होती. जसा नवरा आल्याबरोबर एकूण तिनं फायरच सुरू केली, असं तो काय तो तिथं बाहेर कुठंतरी असेल त्याच्यामुळे तू ये उशीर येतो.
तसं ज्यांचं सुरू होतं, पण ती जाईन ज्यावेळेस आता किती केलं तर जसं जसं मुलगा मोठा मोठा होतो ना, तसं तसं कोणतेही काम इच्छा किंवा शारीरिक इच्छा त्या कमी होत चालतात.
अरे तो डोकं फोडू फोडू सांगतो की अरे माझं धाबा आहे, धाब्याचे लोक गिऱ्हाईक येतात, रात्रीच खरा धाबा चालतो, दिवसा नाही चालत.
पण आता काय झालेलं आहे, तुम्ही रोज रासायनिक खताचं खाताय, रासायनिक खताशिवाय तुमचा कोणताच माल येत नाही.
पण ती मनच नव्हती, कारण ते फक्त भांडणं करायची होती. त्यांनी दोघं जणांनी भांडणं केले, पोरगी झोपी गेली 2 वर्षाची आरोही, आणि हिनं झोपली नाही, नवरा झोपी गेला, भांडण शांत झालं.
तुमचा भाजीपाला घ्या, जा मेथी घ्या, कोणतंही घ्या, टोमॅटो घ्या, वांगे घ्या, बटाटे घ्या, काय घ्यायचं घ्या, तुम्हाला कोणताच पीक हे तुम्हाला बिना औषधी फवारल्याचं किंवा खत दिल्याचं येत नाही, तुम्हाला सेंद्रिय भेटूच शकत नाही.
ते रात्री 1च्या सुमारास उठली आणि आपल्या ठोक्याला फोन लावला आणि सांगितलं मी आले.
आणि भेटलं तर ते फक्त शेतकरीच आणि ज्यानं स्वतः बनवलं तोच स्वतः खाऊ शकतो, तुम्हाला ते विकू शकत नाही.
त्यानं पण तयारीला होता, त्यानं दुसरा एक मोबाईल घेऊन ठेवला होता, दुसरं एक सिम कार्ड घेऊन ठेवलं होतं. आणि हिनं तिच्या मोबाईलवरून फोन केला आणि त्याच्यात त्यानं त्याच्या गाडीवर बसवलं.
त्याच्यामुळं तुम्ही शेतकऱ्याचा नाद करायचाच नाही.
गाडीवर बसून त्यानं
त्याच्यानंतर हे बघू, हे त्याच्यातून त्या कामवासना भडकली, त्याच्या माइंडमध्ये ऑक्सिटॉक्सिन हा स्राव जास्त दुर्गाच्या मेंदूत व्हायला लागला.
तिला घेऊन गेला. घेऊन गेल्यानंतर सांगोल्याला घेऊन गेला. सांगोल्याच्या बस स्टँडवर तिला कराडला जाणाऱ्या गाडीत बसून दिला आणि सांगितलं कराडमध्ये उतर, आणि त्यानं तिथं राहायची तिची सोय करून ठेवली होती.
व्हायला लागल्यानंतर त्याच्या शरीरात काय त्याला असं वाटायला लागलं, आपण काय 16, 17, 18, 20 वर्षाची पोरगी जवानी, आपलं आयुष्य जगणं राहिलं, आपल्याला काहीतरी राहिले, आपण कुठंतरी बघावं.
तो वापस आला. वापस आल्यानंतर त्यानं काय केलं, गवताच्या गंजीला आग लावली. साधारण 2च्या टायमाला त्यांना आग लावली. आग लावल्यानंतर आग प्रचंड लागली.
आणि त्याच बघण्याच्या नादात तिनं तिच्याच परिसरात राहणारा मनोज कीर्तने हा युवक सापडला.
आता वाडी वस्ती म्हणल्यानंतर लोक जागी असतात, कोणी बाथरूमला जातो, कोणी संडासला जातं, बाहेर उठतच असतात लोक.
आता हा युवक 30 एक वर्षाचा, ते 31 वर्षाचा, चांगला रागाट, चांगला शरीर धान गट, यांचं बोलणं चालणं, हसणं बोलणं हे सुरू झालं.
त्या टायमाला ते लोकांना आग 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 म्हणून दांगडू केला. दांगडू केल्यानंतर सगळे पळत आले. आता हिचा जो नवरा होता, हा नवरा हा शांत झोपेल होता.
पाहणं नजरा नजरेचा खेळ.
याला पुन्हा आग आग म्हणल्यानंतर हा उठला आणि नागेश उठला आणि बघतोय तर आपल्या घरापुढचं जे आपल्या बैलासाठी गुरांसाठी जो चारा ठेवलेला असतो, शाळूचा चारा असतो, काही गवताची गंजी असते, असं सोडे मारून ठेवले असते.
आता हे सुरू झाल्यानंतर यांचं काय झालं, आता याला प्युअर हे लफडच म्हणावं लागेल, याला प्रेम फ्रेम नाही. पण ते दोघं जण, तो मनोज कीर्तने आणि दुर्गा वारंगणे, हे दोघं जण त्यांना प्रेमाचं शब्द देत होते.
आमच्याकडे त्या सोडी म्हणते, तुमच्याकडे गंजी म्हणते, कोणी काही म्हणतं, तसं ते गंजी पेटवून दिली.
आता तुम्ही मला सांगा, अरे 50 वर्षाची बाई आणि 30-31 वर्षाचा ठोक्यासारख्यात कुठं प्रेम होतं का?
म्हणजे जे ढोरायचा चारा खाणार आहे, खायचा आहे, ज्याचं अन्न आहे, आपल्या जनावराचं जे अन्न आहे ते यांना पेटून दिलं.
अरे यांचं निव्वळ लफडं असतं. आपण डायरेक्ट बोलणारे माणसं आहे, डायरेक्ट आणि डायरेक्ट तोंडावर बोलणारे, कोणाला किती राग येऊ याला आपण लफडं म्हणणार नाही, या चोंबाळ्या गोष्टी आपण करणार नाही, हे प्युअर लफडं लफडंच होतं.
पेटून दिल्यानंतर आग, ती आग ज्यावेळेस विझली, विझण्यासाठी प्रयत्न केला, तिथल्या वाडी वस्तीतल्या लोकांना पाणी फेक हे कर.
यांचं सुरू झालं, यांचं काय एकमेकाचा सहवास, मार रगडा रगडी, घोळाघोळी, चोळाचोळी चाललं, जिथं वाटेल तिथं धिंगाणा धिंगाणा त्यांचा, कुठं लॉजवर जाय, कुठं शेताच्या बांधावर जाय, कुठं तुरीच्या पाट्याला राय, कुठं काय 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 ह्यातही त्यांचा कार्यक्रम थकून गेला.
ज्यावेळेस आग शांत झाली त्यावेळेस त्या आगीत एक पूर्णतः 100% जळालेला एक मृतदेह दिसला. आणि तिथं बाजूला त्याच्या चपला जोडून चपला ठेवेल दिसल्या आणि बाजूला त्याच्या बायकोचा मोबाईल पडेल दिसला. त्यावेळेस त्यांचा आता ते भावकी म्हणल्यानंतर भावकी काय नंबर एकचे विरोधक, नंबर एकचे दुश्मन म्हणजे भावकी, भाऊबंद.
थकल्यानंतर आता हे कसे, तुम्ही मित्रांनो विचार करा, जेवढे तुम्ही हळून पाचसाल, आता एक गोष्ट सांगतो, तुम्ही जेवढे हळून पादले ना तेवढा वास जास्त घुमतो, आणि जेवढे जोरात पादले ना तेवढा वास घुमत नाही, म्हणजे वासच येत नाही त्याचा.
गावकी आणि भावकी या गोष्टीच्या नादी लागत नाही. भावकी आणि गावकी सर्वात हरामखोर. आता यांना काय केलं, दत्तात्रय सावंत हा तुला सासरा, यांना लगेच फोन लावला, लगेच तिच्या वडिलाला दशरथ मनोहर दान केलं.
पण जेवढं बारीक पादलं ना तेवढा वास घुमतो. आता हे सुरुवातीला चोरून चोरून भेटायचे, चोरून भेटताना हे सगळ्यात जास्त काळजी घ्यायची, कोण आपल्याला बघायला नको काय नाही.
ओ भाऊ ये बाई, तुमचं मुलीनं आत्महत्या केली, सोडीत जळाली आणि तुम्ही लवकरात लवकर निघून या.
पण जसं जसं लफडं जुनं जुनं होत चालतं तस तसे पहिल्यासारखे काळजी घेत नसते.
ते आंबेगावून ताबडतोब निघले. आता 3:30ला फोन आल्यानंतर ते काय जवळ 10-15 किलोमीटर अंतरावर गाव होतं.
आणि याचाच समाजात माहिती होतं, एकाच्या कानी ते 10च्या कानी, लोक तशी सोय ठेवत नाही, लोक पण वाट बघतात की नेमकं खरं काय खोटं काय हे पण बघण्यासाठी बघतात.
अर्ध्या पाऊण घंट्यात ते साधारण 4 4:15च्या दरम्यान ते गावात आले. त्याने बघितलं तिथं जावई रडतोय. जावई सासऱ्याला बघून म्हणतो मी काहीच केलं नाही, हिनं कसं काय जळून घेतलं काही नाही.
आणि ज्यावेळेस लोक ध्यान ठेवून राहतात ना, लक्ष देऊन राहतात ना, त्यावेळेस तुमचं ते ताबडतोब लक्षात येतं की यांचं लफडं आहेच, 100% झंगाट आहे, यांचं झंगाट जुळलेले.
सासऱ्यानं ऐकून घेतलं. आणि कोणताही सासरा कोणताही येऊ तो त्याला जावई दुश्मन वाटतो, त्याला त्याच्या मुलीत कधीच दोष वाटत नाही, कारण त्याला माहित असतं हा जावयानंच केले आणि इथं तशी घटना घडली.
हे ताबडतोब त्या दोघे व्यक्ती समोर समोर आल्या तर चेहऱ्यात, हसण्यात, बोलण्यात, हावभावात सर्व बदल होऊन जातो, नॅचरल बदल राहत नाही.
यानं सासरा उठला आणि दशरथ मनोहर दांडके उठले आणि पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला की माझ्या मुलीला यांनी वारंवार अत्याचार करून हुंडाबळी असे एकाने एक कलम लावत असतात ते लोक.
याने किती नॅचरल बदल करण्याचा प्रयत्न केला तो नॅचरल बदल राहत नाही, ते ताबडतोब लोकांच्या ओळख येतो. असं एकाच्या कानी दोनाच्या कानी असं होता होता ते गणेशच्या कानावर व्यवहार गेली.
तशी कलम लावली, नेहमीप्रमाणे कलम लागली.
गणेशनं सांगितलं, आई अरे माझं वय 25-26 वर्ष झाले, माझं लग्न करायच्या ऐवजी तू तुपले दंगडी करायला लागली.
पोलीसवाले आले, त्याला अटक केली. नागेश अटक केली. अटक केल्यानंतर तुम्हाला एक सांगतो, अटक केल्यानंतर त्याचे काही पंचनामा केला बॉडीचा आणि त्याला अटक केली आणि बॉडी पूर्ण ओळखच पटत नव्हती म्हणल्यानंतर हा ते फॉरेन्सिक लॅबला आणि PMला बॉडी पाठवून दिली.
त्याने सांगितलं, हे बघ तुपलं लग्न तू तुपलं होणारच आहे. पण मी माझं आयुष्य मला जगू दे आणि असं करू दे, मी तसं नाही, तो आपल्या घरी येतो फक्त बोलतो, असं आमचं काही नाही, त्याचं वय पाय, माझं वय काय.
आता याला नेल्यानंतर याची काही आरती थोडीच करणार होती. याला काय बाजीराव दाखवला, सुंदरी दाखवली, सगळं दाखवलं, बापाच्या लादीवर झोपवला, खूप कुटला.
आता याने ज्ञानाच्या गोष्टी सांगणं सुरू केल्या. आता किती सांगितलं काही सांगितलं, माझं किती डोळे लावून दूध पिती तुम्हाला पण कळतच असेल.
पण यानं सांगितलं मी असं काहीच केलं नाही आणि ही पण असं काही करल असं वाटत नाही.
तुम्ही बघा तुमच्या आजूबाजूला अवतीभोवती, तुमच्या कॉलनी असो, तुमचे गाव असो, नगर असो, कुठे असो, तुमचं वाडी वस्ती असो, कुठे असू द्या, जी पहिली छिनाल असते ती लय सांगते, मी लय धुतल्या तांदळाची, लय धुतल्या तांदळाची, लय सांगत राहते, पण तीच खरी पिन असती.
पण हे झालं कसं आहे हे कळेना. ज्यावेळेस पोलीसवाल्यांनी त्यांच्या बोलण्यात काहीतरी सत्य दिसलं नागेशच्या आणि त्यांनी पण असं ठरवलं की नाही बाबा याच्या खोलात जायचे. ज्यावेळेस मोबाईल घेतला आणि मोबाईल त्याचा CDR काढला, CDR मध्ये वारंवार एक नंबर त्याच्यावर झळकत होता, त्याच्यात दिसत होता, याच्यावर वारंवार फोन केले.
लक्षात ठेवा, तुम्ही बघून घ्या. आणि आता हे कसं आहे, लोकांचे तिला असं वाटतंय लोक मला पाहत नाही, पण सगळे लोक तिला पाहत असतात, तिचं काय ना ते सुरू इथं.
ज्यावेळेस त्या फोन नंबर तपासला, त्याला विचारलं हा नंबर कोणा, ते म्हणे मला माहित नाही, अनोळखीचा आहे. ज्यावेळेस त्या मोबाईल नंबर तपासला त्यावेळेस त्या मोबाईल नंबर हा निशांत सावंतचा होता.
तसंच आता या पोरानं सांगितलं, याला पण सांगितलं, याच्या मनात की नाही भाऊ आपण डायरेक्ट डायरेक्ट बोलणं पण बरोबर नाही, कारण की ती केलीच आई आहे आणि आई आपल्याला ऐकू शकत नाही, त्याच्यामुळे त्यानं दोन पाऊल माघार घेतले.
ज्यावेळेस त्या पोलीसवाल्यांनी निशांत सावंतचं उचललं आणि दोनच रट्टे दिले, तिसऱ्यानेच एकच बाजीराव टाकला आणि एकानं सुंदरी टाकली.
पण त्यानं माघार घेतले, तिला असं वाटलं, तिनं पण शांत सावध झाली, नाही रे आता भेटू नको.
तो पोपटासारखा बोलला, मला किरण सावंत हे जिवंत आहे आणि ती कराडमध्ये एका रूमवर आहे.
त्याला सांगितलं मनोजला की बाबा मनोज आणि कीर्तन तू मला सध्या भेटू नको, मी पण भेटत नाही, दूर राहू, असं राहता राहता पण यानं पण बारीक लक्ष ठेवलं, किती गुन्हा किती चोरून केला, एक ना एक पुरावा सोडतोच.
आता पोलीसवाले पण चक्रावले, अरे जिवंत कसे यार, इथं तर बॉडी जळेल मेली ना. मग ज्यावेळेस त्याला चांगलं फटकावल्यानंतर आणि एक पोलीसवाली टीम, पोलीसची एक टीम डायरेक्ट कराडला रवाना झाली.
तसाच एक दिवस आला, जे दोन प्रेमी जीवन युगल म्हणजे म्हातारे हे भेटण्यासाठी आसुसले होते, एकमेकाच्या गंधासाठी आसुसले होते आणि फार दिवसाचे त्यांचं घोळाघोळी रगडारगडी झाली नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी दिवस ठरवला
रवाना झाल्यानंतर त्यांनी कराडमधून ज्या सांगितलं होतं त्या ठिकाणाहून किरणला ताब्यात घेतलं. आता जिचा मृत्यू देण्यासाठी जिचा नवरा अटक आहे, ज्याच्या खुनाचा आरोप आहे, तिथं जिवंत आहे, मग ही मेलेली महिला कोण, ती जळालेली महिला कोण? सर्वात मोठं गूढ निर्माण झालं.
6 तारीख, 6 तारखेलाच 6 ऑक्टोबरला आणि ते भेटले.
ज्यावेळेस तिला किरणला आणि निशांतला समोरासमोर आणलं, ज्यावेळेस त्यांना बाजीराव सुंदरी यांचा चांगला मस्त प्रसाद लाडू बुंदी खाऊ घातली, त्यावेळेस त्यांनी वरील हकीकत सांगितली की आम्ही मंगळवेढ्यातून म्हणजे गोपाळपुऱ्यातून एक वेडसर महिला आणली आणि तिचा गळा दाबून आम्ही खून केला आणि इथं टाकवलं की मी मेले असं दाखवायचं आणि मी जिवंत आहे हे माहीत होणार नाही, माझे माझ्या आई वडिलाचं नाव जाणार नाही, तुमची मुलगी पळून गेली, बघून घ्या, नारी मुलगी शिकली, प्रगती झाली, कशी प्रगती झाली बघून घ्या इथं.
भेटल्यानंतर फार त्याच्या घोसाघोशी घुमसाघुमशी झाली. आणि त्याच टायमाला ज्या रंगात आला, प्रेमाला उथान आलं, सागराला उथान आलं, दूध उतू जात होतं. त्याच टायमाला त्या ठिकाणी गणेश गजानन वारगणे हा मुलगा तिथे एंट्री झाली आणि त्यानं बघितलं की आपली आई नको त्या अवस्थेत आणि हा तिचा ठोक्या मनोज कीर्तने हा यांचा रंगारंग कार्यक्रम सुरू होता. हा गेला आणि त्यांना बघितल्याबरोबर तो मनोज कीर्तने हा पळून तर गेलाच. आता हिला कुठं पाहिलं, तिच्या अंगावर कपडेच नाही, पळेना.
म्हणजे ती प्रगती व्हायच्या ऐवजी हिनं क्राईम मध्ये प्रगती करण्याचा प्रयत्न केलाय.
यानं सांगितलं हे धंदे पहिले बंद कर, कारण आता माझं लग्नाचं वय झाले, मला मुलगी कोण देणार आहे, का तू काय करू राहिली, नाटकं काय करू राहिली, घरात खायला पियाले जमीन आहे सगळे पैसा अडकाय सगळे, तू असं काय करते.
म्हणजे स्वतःच्या बापाचं पण झाकून ठेवायचं, सगळं झाकून ठेवायचं आणि आपल्या नवऱ्यावर खापर फोडायचं. विचार करा, इथं जर पोलीसवाल्यांनी जर व्यवस्थित काम जर नसतं केलं तर आज एक बेगुन्हेगार असा नवरा, असा एक युवक पूर्णतः याचं आयुष्य पूर्ण बर्बाद झालं असतं.
तिनं उद्धट आणि त्याला सांगितलं माझं जे जगणं आहे, माझं जे काम असणं आहे, ही माझी अतृप्त आहे, कारण मी ते करणारच.
विचार करा, हिनं काही केलंय का?
आता हे म्हणल्यानंतर यानं त्याच्यावर दबाव टाकला, पण हा नेहमीसाठी आपल्या वावरात जाण्यासाठी निघाला.
अरे काय तुम्ही करताय नेमक्या 2 इंचाच्या बिळासाठी आज 7 इंचाच्या केळासाठी आपल्या सुखी संसाराची राख रांगोळी करायला लोक किती उतावळे झालेत, कसे कसे झालेत, काय काय करतात, कसे कसे गुन्हा करतात फक्त या 2 इंचाच्या बिळासाठी.
गणेश दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबरला. मग या दोघा जणांनी यांनी ठरवलं की हा जर गणेश गणेश आहे, गणेश जोपर्यंत आहे तोपर्यंत दुर्गा सांगितलं मनोजला, तू आणि मी भेटू शकत नाही, कारण सर्वात मोठा अडथळा आपल्या प्रेमात, आपल्या ह्याच्यात लफड्यात येणारा अडथळा हा माझा मुलगा आहे आणि हा माझा मुलगा जर आपल्याला कायमचा दूर केल्याशिवाय जमणार नाही, कारण याचा बाप तर नाहीच, याचा बापाचा काही रोलच नाही म्हणे.
अरे तुमचं आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्यात जगा. आणि आपलं सांगा ना, घरच्यांना सांगा ना, मला हे पसंत नाही, तुमचा टायमिंग कमी आहे, तुम्ही असं नका करू, तुम्ही पहिले फोर प्ले करा, नंतर कार्यक्रम करा, असं बोला. ह्या नाही बोलणार नाही, पण नवऱ्याला मारती, कोणालाही काही करतील, लफडे करतील, पण घरी बोलत नाही. आणि तो तुझा हक्काचा नवरा आहे, तुझा लग्नाचा नवरा आहे, त्याच्यासोबत बोल.
फक्त मुलगा आपल्याला दूर करावाच लागतो.
किंवा बायको असेल ना, तू बायकोला बोल की तू मला असे मरेल मुर्द्यासारखी पडेल नको, तू मला खालून रिस्पॉन्स दे, असं कर तसं कर.
मग यानं पण मनोजनं काय केलं, मनोजनं त्याचे दोन मित्र आता रोडी पंटर ते दरबी. अरे हे निवळ चुकार कुठे, हे निवळ गेलेले काय शेती तुमच्या आजूबाजू भरपूर भेटतील.
अरे तुम्ही करा, मी तुम्हाला त्या कहाणीतून सांगणार आहे. 64 कला आहे मित्रांनो. तुम्हाला जरी असं वाटत असेल 2च इंचाचा बीळ आहे आणि 7 इंचाचं केळ आहे, हे खेळ तर मोठा आहे, पण याच्यासाठी आहे ना 64 कला आहे.
निसर्ग चहाच्या पाण्यावर आणि दारूच्या घोटावर आणि एक मटणाच्या तुकड्यावर काही पण करणारे कुठं पण तुम्हाला सापडतील. हे निवळ गेलेल्या केशी येशा बापन त्या टायमाला मत जर म्हणणे ते कंडोमच लावायला पाहिजे असतात, पण हे फाटून कंडोम मधून आलेली अवलादी.
64 कलापैकी तुम्हाला प्रत्येक जसं जसा एपिसोड येईल तस तशा एपिसोडनुसार मी तुम्हाला 64 कलापैकी एक एक कला जरूर सांगत जाईल.
ते म्हणजे दारूच्या पाण्यावर आणि दारूच्या घोटावर आणि त्या मटणाच्या बोटीवर हे वाहिलेले असतात.
जसे जसे आपले सबस्क्रायबर वाढत जातील तस तसे आपले एक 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 कला मी तुम्हाला सांगत जाईल. कारण की ह्या तुम्ही आपल्या धार्मिक मंदिराकडे जा, खजुराहो मंदिरावर जा, तिथं तुम्हाला 64 कलापैकी भरपूर कला तुम्हाला दिसतील.
अशातच हे दोघ जण त्याला सापडले, त्याचे मित्र अमोल अर्जुन आणि अशोक चौरे हे दोन सापडले. त्यांनी सांगितलं उद्या आपल्याला याचं कांड करायचे, कारण हा शेतात जाणार आहे.
तुम्ही वेरूळला जा, वेरूळच्या मंदिरात पहा, तिथं पण तुम्हाला कला दिसतील.
हा शेतात त्याच्या मोटरसायकल क्रमांक चालला.
फक्त त्यात तुमची नजर बघण्याची पाहावी की नेमकी कला कशी, नेमकी ही कोलू दगडातलं जे काम आहे याच्यातली नेमकी कला नेमकी कोणती आणि या कलेला नाव काय आहे हे तुम्हाला शोधावं लागेल.
चालल्यानंतर तो आशेगाव जवळ आला. आशेगाव जवळ गुप्ताच्या शेताजवळ आला. त्या तिथं गाडी अडवली. गाडीतून त्याला खाली घेतलं आणि तिथंच एक तुषार जे असते आपले तुषार पाईप म्हणजे तुषार सिंचनचा सेट होता.
आणि हे मी शोधलेलं आहे, हे मला सर्व माहिती, म्हणून मी तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक एपिसोडमध्ये 64 कलाविषयी बरोबर एक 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 कला तुम्हाला मी सांगत जाईल.
तिथले लोखंडी पाईप मध्ये तुषारचा स्प्रिंकलरचा फिरतं ते पाईप असते, नळी असते लोखंडी.
जशी जशी आपली स्टोरी येईल तस तस सांगत जाईल.
त्या दोघा जणांनी नळी हातात घेतली आणि त्याला मारायला सुरुवात केली.
आता बघा, या दोघा जणांनी नवऱ्यावर खापर फोडण्यासाठी इतका खटाटोप केला, पण शेवटला काय झालं, पकडले गेले पोलीस.
आणि काहीच अंतरावर, विचार करा, दुर्भाग्याची गोष्ट आहे, काहीच अंतरावर त्याची स्वतःची जन्मदात्री आई, जिनं 9 महिने त्याला पोटात सांभाळले, दूध पाजले, लहानाचं मोठे केले, त्याचं हागणं मोतणे केले, त्याची ताप आली ती रात्र रात्र जागले नाही.
आताचे पोलीस तुम्ही लक्षात ठेवा, जुने पोलीसवाले राहिले नाहीत. ते जर नवीन पोलीसवाले भरती केलेत, हे शिकलेले पोलीस आहे, ग्रॅज्युएशन झालेले पोलीसवाले आणि नवयुवक तरुण लागलेले, तडफदार युवक लागलेले आणि यांना काहीतरी पोस्टिंग मिळवायची याच्यासाठी हे अहोरात्र मेहनत करणार.
पण एक ठोक्याच्या काही मिनिटाच्या, काही सेकंदाच्या, 5 सेकंदाच्या, 10 सेकंदाच्या, मिनिटाच्या, 2 मिनिटाच्या सहवासासाठी किती बाई किती क्रूरपणे होती.
तुमच्या प्रत्येक तांत्रिक अडचण, तांत्रिक मदत घेऊन हे तुमचा खुन्यापर्यंत जाऊन पोहोचू शकते.
तिच्या देखत तिचा जीवाचा लाल, तिचा अर्धा अंग तिथं ते दोन अमोल अर्जुन आणि अशोक चौरे हे दोघ जण बेदम त्याला मारहाण करतात आणि तो वाचवा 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 म्हणून राहिला, तरी ही बाई ही माय ही कायद्याशी तिथं जात नाही.
त्याच्यामुळे तुम्ही कितीही क्राईम करण्याचा प्रयत्न केला तरी हे तुम्हाला पकडल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे क्राईम जर केला तर तुम्ही याच्यातून वाचू शकत नाही, हेच याच्यातून सिद्ध होतंय.
उलट दुरून पाहते आणि जवळ येऊन बघते हा मूर्त झालाय आणि तिथून ती उभा करते पळून जाते.
कारण की आता नवीन पण पोलीस भरती सुरूच आहे. कारण तुम्ही विचार करा, हे जुने पोलीसवाले नाहीये, 10वीच्या आतले पोलीसवाला कोणताच नाही.
कारण काय, तिला असा आनंद झाला, तिला उकळ्या फुटल्या की माझ्या जीवनातला मोठा काटा गेला.
सर्व ग्रॅज्युएशन पूर्ण शिकलेले मुलं पोलीस भरती होत आहे.
फक्त कशासाठी रे, 9 इंचाच्या 5-7 इंचाच्या साठी का?
त्याच्यामुळे असं कोणी ठरू नका की क्राईम केला म्हणजे मी वाचेल.
अरे तुम्ही विचार करा, 2 इंचाची माझा 5-7 इंचाचं काय की त्याच्यासाठी तिनं स्वतःच्या पोटच्या पोराला ज्याचं बघायचंय सौंदर्य कौतुक बघायचे, त्याचं लग्न करायचे, त्याचे नातू खेळवायचे, हे वय सोडून हे बाया वेगळे धंदे करायला लागली.
तुम्ही आता वाचत नाही. आणि AIचा जमाना आलाय, याच्यात तर ह्या AIच्या तंत्रज्ञानानं तुम्ही कसेच सुटू शकत नाही. जर आपली स्टोरी आवडल्यास आपला व्हिडिओ लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा आणि आपलं कलियुगाचा वारा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा.
कारण की तुम्हाला मी आजही सांगतो, कारण हे घटना का घडून राहिल्या, तिसी पासून समोरच्या वयात याच्यात सर्व शरीरात हार्मोन्स बदल होऊन राहिले.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.